गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. आठ हजार पाचशे ना तीन हजार चारशे रुपये हेक्टर एकरी पडते, काढायला सहा हजार रुपये भाव आहे.
काय करू मी आता? काय करू मी, हा?
परिस्थिती झालेली आहे.
फसवून गेले.
लवकरात लवकर या आठ दिवसात.
महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये प्रामुख्यानं marathwada आणि सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त भागांची पाहणी करण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेते मंडळीही शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत, त्यांना मदतीचं आश्वासन देत आहेत. दरम्यान शुक्रवारी शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले हे सोलापूर दौऱ्यावर असताना त्यांचा ताफा शेतकऱ्यांनी अडवला. बार्शी तालुक्यातील कारी गावामध्ये शेतकऱ्यांनी गोगावलेंना अडवलं आणि त्यांच्यापुढे आपली व्यथा मांडत थेट जाब विचारला.
गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. आठ हजार पाचशे ना तीन हजार चारशे रुपये हेक्टर एकरी पडते, काढायला सहा हजार रुपये भाव आहे. शेतकरी टिंगल लावली काय करू द्या आता इथं त्यांनी घोषणा पन्नास हजार रुपये हेक्टरची.
पण पुन्हा जर ट्रॅक्टर आणायचं म्हणलं तर तिथं हजार दोन हजार रुपये जाते.
हा
हा, काय रे?
आपण आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर केली. आपण जर ती मदत जर एकरात काढली तर चार हजार तीन हजार चारशे रुपये मदत होते. साहेब इथं काढायला आता सहा हजार रुपये रेट पडलाय, काढणीचा रेट पाय. आपण जे एकरी चार हजार रुपये तीन हजार चारशे रुपये देतात का ते आमच्या तळवाट्याला सुद्धा साहेब पुरत नाही. जे आम्ही सावली करतोय त्याला झाकतोय का त्याला सुद्धा पुरत नाही.
हा, माहिती आहे.
तर साहेब इलेक्शनच्या आधी तेरा हजार सहाशे रुपये दिलं, तीन हेक्टरची मर्यादा होता. इलेक्शन संपलं की संपला का शेतकरी. दुसरी गोष्ट सांगतो, आतापर्यंत फुकट विमा होता, परत विमा तुम्ही शेतकऱ्यावर दोन टक्क्याने बंधनकारक केला, ठीक आहे. आतापर्यंत इंटिमेशन होते, कापणी हवाला होता, चार ट्रिगर होतं, तुम्ही आता पीक कापणी हवाला हे आणलंय, म्हणजे तुम्हाला विमा द्यायचा आहे का नाही शेतकऱ्याला सांगा. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळे पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आले सांगा.
मदत करा. या सगळ्या आता वेगवेगळ्या पिकांची नुकसान झालेले आहे. तुमची द्राक्षाची झालेली आहे, कोणाची लिंबोणीची झालेली आहे, कोणाची डाळिंबाची झालेली आहे, पेरूची, अनेक फळबागांची झालेली आहे, काही शेतकऱ्यांची झालेली आहे. म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर काही झालेलं आहे.
हा
सगळ्याला मदत मिळावी हा एकच हेतू आहे आणि ती व्यवस्थित मिळावी, चांगली मिळावी.
बर गोगावले साहेब, तुम्ही आता मिटिंग तुम्ही आता सगळ्यात बांधवर फिरणार आहे.
दरम्यान सोलापूरसह अमरावतीत देखील असाच प्रकार घडल्याचं पाहायला मिळालं. अमरावतीमध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष ravindra chauhan यांच्या ताफ्याला काँग्रेस कार्यकर्त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी ताफ्यावर सोयाबीनही फेकण्यात आलं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसचं आंदोलन सुरू असताना ravindra chauhan यांचा ताफा या रस्त्याने जात होता तेव्हा हा सगळा प्रकार घडला.
दरम्यान अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीनंतर तातडीनं मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. राज्याचा प्रस्ताव आल्यानंतर भरीव आर्थिक मदत देण्याचं आश्वासन मोदींनी दिल्याचं फडणवीस यांनी पत्रकारांना सांगितलं. त्यानुसार पुढील दोन आठवड्यांमध्ये हा प्रस्ताव केंद्राला सादर केला जाण्याची शक्यता आहे. राज्याला राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीतून मदत मिळावी अशी मागणी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे पत्राद्वारे केली आहे. त्या संदर्भातील पत्र हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना देखील गुरुवारी मुंबईमध्ये देण्यात आलंय. त्यामुळे आता केंद्र सरकारकडून नेमकी काय मदत केली जाईल हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल. राज्यातील घडामोडी संदर्भातील असेच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.